सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे अठरा एप्रिल दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले लाल कांदा त्याचबरोबर उन्हाळ कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा तीनही वेळेस महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव जाणून घ्यायचे असतील, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरील प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर जाणून घेऊ आज दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती तीन हजार चारशे पन्नास क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जालना या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती सहाशे पंधरा क्विंटल. जालना या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्या हाती पुढची बाजार समिती येत आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती सहा हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटल. मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर खेड चाकण या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती एकशे पंचवीस क्विंटल. खेड चाकण या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्या हाती पुढची बाजार समिती येत आहे सातारा. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चारशे पंचेचाळीस क्विंटल. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर कराड या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती एकशे पन्नास क्विंटल. कराड या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्या हाती पुढची बाजार समिती येत आहे सांगली फळे आणि भाजीपाला. सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती तीन हजार एकशे दोन क्विंटल. सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पंचवीस रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सहाशे पन्नास रुपये. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती बारा हजार तीनशे सोळा क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे इस्लामपूर. इस्लामपूर या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती पन्नास क्विंटल. इस्लामपूर या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. मंगळवेढा या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती एकोणावीस क्विंटल. मंगळवेढा या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार एकशे वीस रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती एकतीस क्विंटल. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दहा हजार आठशे क्विंटल. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर कल्याण या बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याची आवक होती फक्त तीन क्विंटल. कल्याण या बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती सहाशे पंच्याऐंशी क्विंटल. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती दोन हजार सातशे बारा क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे आठशे पंचवीस रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे अकलूज. अकलूज या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चारशे पाच क्विंटल. अकलूज या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.